आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातील अतिशय सुंदर आणि राजेशाही अशी गडवाल साडी. ही साडी तिच्या हलक्या वजनासाठी, आकर्षक बॉर्डरसाठी आणि पारंपरिक विणकामासाठी ओळखली जाते. जर तुम्ही लग्न समारंभ, सण किंवा खास प्रसंगासाठी साडी शोधत असाल तर गडवाल साडी ही एक उत्तम पर्याय आहे. गडवाल साडीचा उगम तेलंगणातील गडवाल या शहरातून झाला. पूर्वी राजघराण्यातील स्त्रिया ही साडी परिधान करत असत, म्हणूनच तिला रॉयल साडी असेही म्हटले जाते. ही साडी हातमागावर विणली जाते, त्यामुळे प्रत्येक साडीमध्ये कारागिरांच्या कौशल्याची झलक दिसते. विशेष म्हणजे साडीची बॉर्डर आणि पल्लू वेगळे विणून नंतर मुख्य भागाशी जोडले जातात. हीच खास ओळख आहे गडवाल साडीची. गडवाल साडी इतकी खास का आहे? चला पाहूया. हलकी आणि आरामदायक. सिल्क असूनही वजन कमी. Cotton body plus silk border. वापरण्यास सोपी आणि टिकाऊ. कॉन्ट्रास्ट बॉर्डर, लाल, हिरव्या, जांभळ्या, सोनेरी अशा आकर्षक रंगसंगती. जरीकाम, पल्लू आणि बॉर्डरवर सुंदर सोनेरी डिझाईन. हातमाग विणकाम. प्रत्येक साडी युनिक असते, म्हणूनच ही साडी पारंपरिक आणि मॉडर्न दोन्ही लुकसाठी योग्य आहे. गडवाल साडी खालील प्रसंगासाठी परफेक्ट आहे. सण समारंभ, लग्न आणि रिसेप्शन, धार्मिक कार्यक्रम, पारंपरिक फंक्शन. तुम्ही ही साडी पारंपरिक दागिन्यांसोबत किंवा मॉडर्न ज्वेलरीसोबतही स्टाईल करू शकता. गडवाल साडी ही परंपरा, सौंदर्य आणि आराम यांचा सुंदर संगम आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा साडीविषयी माहिती मिळवत राहा. धन्यवाद.